कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
आम्ही फॉर्म भरला त्या दिवसापासून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि आज तालुक्यातील प्रत्येक गावातून, शहरातील प्रत्येक वार्डातून कार्यकर्ते आज शेवटचं शक्ती प्रदर्शन करण्यासाठी आले. पुढचं भुसावळ शहरातनं मुख्य मार्गावरनं ही मिरवणूक का काढण्यात आली आणि लोकांचं अभिवादन घेत, लोकांचे आशीर्वाद घेत आम्ही आत्ताच मिरवणूक संपवली आहे. लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे, कार्यकर्त्यांमध्येही प्रचंड उत्साह आहे आणि मला आशा आहे की चांगल्या मताने आमची सीट निवडून येईल. मी जे कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी झाले, जे माझे ज्येष्ठ लोक आहेत तेही या सहभागी झाले, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, काही वेगवेगळ्या संस्थांचे कार्यकर्ते याच्यामध्ये सहभागी झाले. सगळ्यांनी प्रचंड मेहनत करून ही शेवटचं शक्ती प्रदर्शन हे अतिशय सक्सेस केलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी या शेवटच्या रॅलीसाठी प्रयत्न केले त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आज प्रचंड मेहनत घेऊन एवढा मोठा शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. असाच उत्साह त्यांनी वीस तारखेला मतदानाच्या दिवशी सगळ्यांनी दाखवावं आणि कार्यकर्त्यांना असंच का बाहेर काढून मतदान करून घ्यावं अशी सगळ्यांना नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विजयी भव, विजयी भव.
कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.